छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातील सर्वात मोठा पूर्णाकृती पुतळ्याचा भूमिपूजन सोहळा आज गोद्रे, तालुका Junnar येथे उत्साहात साजरा करण्यात आला. आज राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जयंतीचे औचित्य साधून या कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याचे श्रीमंत योगी सुवर्ण स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष माजी आमदार शरद सोनवणे यांनी सांगितले. याप्रसंगी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार अतुल बेनके, सभापती संजय काळे, सरपंच अनिता रेंगडे, नवी मुंबई APMC मार्केटचे माजी अध्यक्ष संजय पानसरे, देवराम लांडे, संतोष चव्हाण, स्वाती ढोले तसेच अनेक शिवभक्त व स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान या कार्यक्रमापूर्वी सकाळी 11 वाजता छत्रपती संभाजीराजे यांचे Junnarमध्ये हेलिकॉप्टरने आगमन झाले. छत्रपती संभाजीराजे यांच्यावर JCB वरून पुष्पवृष्टी करून त्यांचे स्वागत करण्यात आले. तिथून सुमारे 8 ते 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या गोद्रे गावच्या टेकडीवर भूमिपूजन सोहळ्याला सुरुवात झाली. या ऐतिहासिक सोहळ्यानिमित्ताने अनेक ब्रह्मवृंदांसह मंत्रोच्चारात होमहवन व भूमिपूजन सोहळा उत्साहात पार पडला. या ऐतिहासिक कार्यक्रमाची क्षणचित्रे पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे व निवासी संपादक पवन गाडेकर यांनी. पाहुयात.
दादा सोनवणे यांच्या प्रयत्नातून, यांच्या संकल्पनेतून जगातला शिवाजी महाराजांच्या पुतळा याचं आज भूमिपूजन माझ्या हस्ते झालं. माझ्यासाठी तो अविस्मरणीय प्रसंग आहे. ज्यात आज जिजाऊंची जयंतीसुद्धा आहे आणि शिवाजी महाराजांचा जिथं जन्म झाला, ज्या तालुक्यात जन्म झाला त्याच ठिकाणी, म्हणजे मी तर म्हणेन शिवनेरीच्या बरोबर समोर असेल अशा ठिकाणी हा पुतळ्याचा भूमिपूजन झालं. मी मनापासून शरद सोनवणे यांचं कौतुक अभिनंदन करतो, जेणेकरून जगातले लोक शिवाजी महाराजांना शिवनेरीला येतील, वंदन करतील आणि मग खाली या पुतळ्याला येऊन दर्शन घेतील आणि दर्शन घेतल्यानंतर शिवचरित्र समजून ते परत एकदा शिवभक्त म्हणून जातील. अशा दृष्टिकोनातून हा संकल्प शरददादा सोनवणे यांनी मना घेतलेला. मी त्यांचं परत एकदा अभिनंदन करतो, त्यांचा सगळ्या जनतेच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा.
खरं तर राज्य सरकार समुद्रामध्ये ज्या पद्धतीने स्मारक उभं करणार होतं, मात्र ते झालं नाही. आज तुमच्या हस्ते हा प्रकल्प या ठिकाणी उभा राहतोय. लोकवर्गणीचंही आव्हान केलं जातंय.
मी तोंड माग घे ना थोडंसं, मागे ये ना जरा.
राज्य सरकारची प्रामुख्याने ही जबाबदारी होती, मात्र
नाही, आता एक आज चांगला दिवस आहे म्हणून राज्य सरकारने काय केलं नाही आहे त्याच्यावर आपण आज चर्चा करायचा आज दिवस नाही. आज चांगला दिवस आहे, चांगला आपण कधी बोलू आणि चांगलं बोलायचं म्हटलं तर आज शरद सोनवणे यांचं कौतुक करायला पाहिजे की हा जो संकल्प त्यांनी आणला आहे की जगातला सगळ्यात मोठा शिवाजी महाराजांचा पुतळा आपण हा जुन्नरमध्ये उभा करूया आणि म्हणून शरददादांचं मनापासून अभिनंदन.
आज पंतप्रधान महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहे. राज्यातला शेतकरी अडचणीत आहे, आरक्षणाचा मुद्दा प्रलंबित आहे. या सगळ्या गोष्टी आज काय अपेक्षा?
आज आम्ही सुद्धा अपेक्षा ठेवून राहिलोय, वाट पाहतोय. ते याच्यावर काय बोलणार आहेत का? की आरक्षणाचा मुद्दा सुरू झाल्यापासून किंबहुना शेतकऱ्यांच्या ह्या अडचणी सुरू झाल्यापासून त्यांचा दुसरा दौरा आहे आज महाराष्ट्रात. ते आज काय मागच्या वेळी तर काय बोलले नाहीत, यावेळी काय बोलतात ते आम्ही वेळेत म्हणून आम्ही त्याची वाट पाहतोय.
जरांगे पाटील मुंबईला यायला 20 तारखेपासून सुरुवात करणार आहे. समाज आक्रमक आहे.
मी सगळं काल माझ्या सगळ्या सोशल माझ्या मी म्हणजे मी काल पूर्ण दिवस पुढं कसं असावं काय असावं मी सगळ्या चॅनल्सना मी काल इंटरव्ह्यूज दिले.
काय भूमिका राहील पुढच्या काळात?
आता तो एकदम विशेष जिथं समाज आहे तिथं मी आहे.